नमस्कार मंडळी, कशा आहात सगळेजण? तर नव्या दिवसाची नवी सुरुवात आणि नव्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आहे स्पेशल डे, बाबूचा बर्थडे. हसून दाखव, हस. तर सध्या आम्ही सगळे पारुशच आहोत. आता चारवी सुद्धा उठले आणि खूप एक्सायटेड आहोत आजच्या दिवसासाठी. सो आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, बघत राहा. चार्वीची आंघोळ झालेली, आमची झालेली नाहीये. आणि आमच्या मम्मीने चार्वीचं स्पेशल तिला आवडते म्हणून तिच्या वाढदिवसा दिवशी काय बनवलं तुम्हाला दाखवतो. तर इकडे चार्वीला आवडते म्हणून मम्मीने मस्त इडली बनवली. आता इडलीचा नाश्ता करायचा आणि दिवसाला सुरुवात करायची. हे डॅडू, हॅपी बर्थडे साई. डॅडूने खूप फुगे फुगवलेत. Happy birthday.
चल चल चल
1 2,
चल, अग मी घेतले.
इकडे 3.
बघ सह्या, बघ सह्या, सह्या बघ.
वाव.
आता भूकच लागायची.
<laughs>
चला
हॅपी बर्थडे बाबू,
चल
हॅपी बर्थडे.
चल.
किती खुश झाली चार्वी, वा. <laughs>
किशे दे मम्माला, मम्मा किशे दे.
दे मला किशी दे. कोण दिले तुला एवढे बलून? कोण दिले? Happy birthday my princess. चला आता खेळा, आम्ही जिमला जाऊन येतो. चला मंडळी, आम्ही रेडी झालेलो आहोत. आमचा नाश्ता पाणी, चार्वीचा नाश्ता झालेला आहे. आणि चार्वी बघा बर्थडे ड्रेस बघू, चार्वीचा बर्थडे ड्रेस. वाव, कोणी आणलाय का?
बघू ड्रेस बघू.
वाव, तो चार प्रियंकाने मागवलेला आहे मिशोवरून ड्रेस. कितीला मागवलाय का?
200
किती?
200 रुपये.
200 रुपयाचा बर्थडेचा ड्रेस येतोय फक्त तुझा. तर आता आम्ही चार्वीला मंदिरात घेऊन चाललोय स्वामी समर्थांच्या. म्हटलं दिवसाची छान सुरुवात करूया स्वामींच्या आशीर्वादाने. तर आजचा दिवस ना खूप एक्सायटेड असणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ ह्या एका ब्लॉगमध्ये मला दाखवायला जमेल की नाही मला माहित नाही, किंवा मग मी ते पार्ट 2 मध्ये असं वगैरे करेन. पण फुल ब्लॉग बघा, खूप मजा येईल. आणि आमचे मम्मी पप्पा सुद्धा आज आम्हाला सरप्राईज देणार आहे चार्वीच्या बर्थडे निमित्त. तर आम्हाला सुद्धा माहित नाही ते काय नक्की सरप्राईज आहे. 2 दिवस झालं सरप्राईज सरप्राईज करतायत. तर बघूया काय आहे ते, कसा असतो आजचा दिवस फुल है ना बाबू? हाय कर बाबू, हाय. ओय इकडे बघ, हाय कर. Happy birthday. <laughs> चला, आवडते का उरका. तर मंडळी आता मी खूप दमलोय, खूप दमलोय. बघू नको अशी. बघा, किती पसारा काढलाय मी, सगळा हॉल स्वच्छ केलाय. आम्हाला Decoration करायचंय.
केला स्वच्छ.
आज झाडू मारणार आहे मी. मी झाडू मारत होतो तर मला बोलली नको नका मारू, मी मारते. आणि आता स्वतः काम करून करून दमले ना, आता मला वाटतं झाडू मारा. तर आता आम्हाला खूप काम आहे ऍक्च्युली. घरात पण थोडंसं हॉल आवरायचं आहे, Decoration घरीच करायचंय छोटंसं, तर म्हटलं ते करूया. आणि मेन म्हणजे स्वयंपाक बनवायचा आहे आम्हाला आता. आम्ही आजचा मेन आजचा
सकाळी नाश्ता झालाय, कपडे कपडे धुवून झालेत, भांडी घासायची राहिलेत अजून. आणि शेजारी आमच्या बिल्डिंगचं काम चालू आहे, त्याच्यामुळे एवढी धूळ येते, एवढं ना काय सांगावं तुम्हाला.
काम चालू
<laughs> त्याच्यामुळे खूप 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 वैतागलोय, एवढी धूळ येते ना घरात.
आहे, त्याच्यामुळे आम्ही त्याच्यामुळेच अर्ध वैतागलोय आम्ही.
त्याच्यामुळे साफसफाई पण करायची, Decoration करायचंय, जेवण बनवायचंय,
डस्टिंग वगैरे केलंय मी, सगळं हॉल वगैरे आवरलंय जस्ट. आता झाडू वगैरे मारून बाकीच्या सगळ्या गोष्टी आवरतो. मग आम्हाला स्वयंपाक बनवायचा आहे.
यादी पुसायची, बरंच काम आहे अजून.
आज काय मेनू बनवणार आहे?
आज Menu आहे पनीर, पनीरची भाजी, जिरा राईस, चपाती आणि आमरस.
आमरस. येस. तर आमरस प्रियंका बनवेल. त्याच्यानंतर मी सांगितलंय तिला की पनीरची भाजी मी बनवणार आहे म्हणून. तर बघूया, पनीरच्या भाजीची रेसिपी वगैरे मी या ब्लॉगमध्ये नाही दाखवणार, कारण असाही तो ब्लॉग खूपच लेंदी होणार आहे.
पण Menu स्वयंपाक करताना थोडे थोडे क्लिप्स मी घेईन, तर ते तुम्ही बघाच आणि ब्लॉग एन्जॉय करा. तर आमरस प्रियंका बनवणार आहे, जिरा राईस, आणि चपाती आम्ही बाहेरून आणणार आहे, कारण चपातीला खूप वेळ जातो आणि सध्या खूप गरम होतंय.
आमरस आणि जिरा राईस मी बनवते. खूप आहे. आणि चार्वी पण चिडचिड करणार आहे.
कारण
आता बाहेर गेली, ती अजून आली नाहीये.
येस, आजी बरोबर ती दवाखान्यात गेले, ज्योती बरोबर.
ती यायच्या आधी पटपट काम आवरून घ्यायचं आपल्याला.
येस. तर बघूयात, आम्ही आवरतो सगळं आणि मग
तर तिला झोपावं लागेल. तिची झोप झाल्याशिवाय संध्याकाळी मग नाहीतर खूप गोंधळ होणार आहे.
हा, मग ते खूप त्रास देईल.
तिला झोपावं लागेल पहिलं.
येस. तर आता मी आता झोपून व्हिडिओ बनवते, प्लीज don't mind, कारण मी आत्ता सगळं काम आवरून आत्ताच जस्ट बसलोय. तर चला आम्ही सगळं आवरतो आणि मग Decoration करताना आपण भेटू. मग काय काय Decoration करतोय, कसा होतोय वाढदिवस. कारण प्रिया, जसं की मला सकाळी पण मी म्हटलं की आमच्यासाठी सुद्धा, म्हणजे चार्वीचा वाढदिवस आहे पण सरप्राईज आमच्यासाठी सुद्धा आहे. मम्मी सुद्धा जाताना मला 2 वेळा बोलून गेले की सरप्राईज आहे, सरप्राईज आहे. तर ते काय सरप्राईज आहे नक्की ते पण तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये कळेलच, म्हणजे आम्हाला सुद्धा कळेल काय नक्की आहे ते. तर बघत राहा ब्लॉग, कसा वाटतोय कमेंट्स करून सांगत जा. तर आता आम्ही आवरतो सगळं आणि मग आपण Decoration करतो. ठीक आहे. तर मंडळी थोडासा आराम करून आणि प्रियंकाने आता चार्वीला झोपवले आणि आम्ही आता स्वयंपाकाची तयारी करतोय. तर इकडे प्रियंकाने मस्त हापूस आंब्यांचा आमरस बनवायला घेतलाय. ड्रेसला मॅचिंग मॅचिंग वाटतोय. आणि आता ना इग्नोर करा, जरा धडपड धडपड आवाज येतोय, कारण आमच्या बाजूला कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे. आणि इकडे बघा मी पनीरची भाजी बनवायला घेतली. तर हा सगळा स्वयंपाक रेडी करतो आणि मग तुम्हाला दाखवतो की आता काय काय बनवलंय ते. आता इकडे आमरस बनवून झालाय, भाजी पण रेडी आहे. आणि इकडे प्रियंका जिरा राईस बनवते. तर ऑलमोस्ट सगळा एवढंच बनवायचं ना, ऑलमोस्ट सगळा स्वयंपाक आमचा रेडी झालाय. चपात्या आम्ही बाहेरून आणणार आहे. आणि मग ते येस, आणि मग हे सगळं झालं की Decoration करायचं आपल्याला.
अजून Decoration करायचं.
भाजी मस्त टेम्पटिंग दिसते है ना, जिरा राईस वास मस्त येतोय. तर चला हे सगळं आवरलंय आमचं ऑलमोस्ट आणि मग आता आम्ही Decorationची तयारी करतो.
पोरांचा बर्थडे म्हणजे आई बापाचा घाम निघतोय.
<laughs> हाऊस, येस.
हाऊस हौसेला मोल नाही.
त्यांना काय कळतंय का वाढदिवस नाही तर काय, आपलीच हाऊस.
मग तेच ना, आपलीच हौस आहे.
तर मंडळी स्वयंपाक वगैरे रेडी झालाय सगळा आणि आता मी Decoration करायला घेतलंय. आम्हाला कळतच नाही की प्रियंकाने मिशोवरून मागवलेत फुगे वगैरे सगळं. त्याच्यावर एक पट्टी पण आली आहे काहीतरी, पण आम्हाला माहितच नाही की नक्की लावायचंय कसं. तर ते आम्ही युट्यूबला शोधतो. आमची मम्मी बघा, आजी बघा चार्वीची किती एक्सायटेड आहे, फुगे फुगवते. तर हे सगळं आवरून आम्हाला ना जायचं आहे. मम्मी आता परत म्हणाली की जायचं आहे आपल्याला बाहेर, तर कुठे जायचं आहे? तर आमच्या अवतारचं बघा. आता हे सगळं आवरता आवरताच मला वाटतं 1-1.5 तास असाच जाईल.
मी तर चेंजच केलं मग एवढं गरम झालं.
<laughs> तर हे सगळं आधी युट्यूबला व्हिडिओ शोधतो Decorationचा की कसं करतात Decoration नक्की, आणि मग थोडीशी आयडिया घेऊन करतो, दाखवतो तुम्हाला कसं होतंय. आणि मग जाऊया आपण बाहेर, काय नक्की सरप्राईज येते तुम्हाला पण कळेल फायनली, आम्हाला पण. तो बघूया.
फुग्यांची अशी कमान बनवा अर्धी आणि माशा आणि बियर आहेत ना ते मग मध्ये लाव आणि इथे खाली मग हॅपी बर्थडे असं ते लाव.
ओके.
दाखवू देते मला सांग.
तर मंडळी बघा, प्रियंक चार्वी उठली झोपेतून आणि ती इतकी खुश झाली हे सगळं बघून. चार्वी काय आहे?
बघू बघू.
<laughs>
ये किती बलून आहेत बघ आपल्या घरात.
मज्जाच मज्जा ना. <laughs>
ये
ते असं कर, असं कर, असं कर. इथं इथं.
तर आमचं Decoration ऑलमोस्ट झालेलं आहे. आता हे सगळं आम्ही सेट करतो.
कोण घेऊन जा.
काय ग बाबू?
वा, कोणाचे हॅपी बर्थडे?
वाव.
सईचे हॅपी बर्थडे. हो माशा आहे बघ.
तर अशा रीतीने आम्ही Decoration करायचा प्रयत्न केलाय आणि आमचे प्रयत्न सत्कारही लागलेत, कारण चार्वी प्रचंड खुश झालेली आहे.
खाली लाव बाई.
कसं वाटतंय कमेंट करून सांगा.
खाली लाव. वाढ जरा.
अंग तशी पडते लावली.
वाव.
कसली हसली आधी मगाशी भारी.
मगाशी भारी स्माइल दिला तिने ना बाबू, खुश ना?
हॅपी.
फुगा
नंगू पंगू.
काय मज्जाच मज्जा सईची.
कसे हसते? वाव.
हा बाळा, खाली येईल सगळं. बर्थडे व्हायचा अजून.
हो, लातच मारते डायरेक्ट.
मज्जा मज्जा सईची मज्जा.
नको बाबू.
नो.
चला.
तर फायनली सगळ्यांचा थोडा थोडा हात लागून आणि प्रियंकाचा टच लागून Decoration पूर्ण झालेलं आहे. तर कसं वाटतंय? घरच्या घरी
सोन्या, सई.
मिशो जिंदाबाद.
सई.
सही काढू नको हा आता काय. चला आता रेडी व्हायचं, रेडी.
चला जायचं बाहेर.
सरप्राईज, आजीचं सरप्राईज.
पॉंग पॉंग जायचं, चला तीच जायचं.
तर मंडळी आता आम्ही रेडी होऊन परत बाहेर निघालोय. जसं की तुम्हाला सकाळपासून म्हणतोय मी, मम्मी आणि पप्पांचा काहीतरी सरप्राईज आहे त्याच्यासाठी. चार्वी ऑलरेडी मम्मी बरोबर बाहेर गेली आहे. तर आता आजचा व्हिडिओ ना मी इथेच थांबवतो, कारण खूप मोठा व्हिडिओ होतोय आणि आता याच्यामध्ये परत बर्थडेचा पण कंटिन्यू करायचं तर ते खरंच पॉसिबल नाही होणार. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो, पण डोंट वरी, चार्वी आता इथून पुढचा जो नेक्स्ट ब्लॉग असेल किंवा चार्वीचा बर्थडेचा जो ब्लॉग असेल तो हा, तर तो लगेचच मी शुक्रवारपर्यंत तुम्हाला वाट बघायला लागणार नाही, मध्येच 1-2 दिवसात पोस्ट करेन.
हा, तो सेकंड ब्लॉग असेल.
सो आपल्या चॅनलला लाईक करा आणि बघा हसतोय ब्लॉग बनवते म्हणून. मग का रे बघत नाही आमचे ब्लॉग?
बघतो.
<laughs> तर आजचे ब्लॉग इथेच थांबूया. कमेंट्स करून सांगा आमचं Decoration वगैरे कसं वाटलं, आमची बर्थडेची तयारी कशी वाटली. भेटूया लवकरच पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि सरप्राईज काय आहे ते पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेल आणि आम्हाला पण आता लगेच कळेल. Bye bye.